ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी दत्तावधूत महाराज विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. shripad shrivallabh श्री nrusimha saraswati दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. नमो भगवते दत्तात्रेयाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्रयमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णा तिरी वास करून योजा, सुभक्त तेथे करिता आनंदा, ते स्वर्गी पाहती विनोदा. ऐसे श्री गुरुचरण ध्यात जाता विष्णू नामांकित, अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळी. एक क्षण निद्रिस्त मनी श्री गुरु चिंतित, कृपानिधी अनंत स्वप्नी मजला कथियेले. व्हावे सकलांचे कल्याण याकरिता निश्चिती, उत्तम असे गुरुचरित्र अत्यल्प करावे जनांप्रती. गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान. सुंदर कुसुमे निवडून संक्षिप्त केले गुरुचरित्र. अनुसया अत्रिरमणी जाहली दत्तात्रयांची जननी, अगणित केल्या लीला माहूरगडी राहुनी. निर्मिले अनेक शिष्य अलर्क यदु परशुराम कार्तवीर्य राजनंदन नावे सांगितली काहीसी. ओम द्राम ओम बीज मंत्र जपता प्रकटे श्री गुरुदत्त महात्म्य असे अद्भुत. श्री गुरुदत्त त्रयांचे लोक उद्धारा करणे अनेक अवतार घेऊनी जना सन्मार्गा लावूनी मोक्ष मार्ग दावितसे. काशी क्षेत्री संध्या स्नान करी माधुकरी मागे करवीरपुरी शयन माहूर गडावरी करी. ऐसा अमोघ महिमा जयाचा मलंग वेशात कधी साधू रूपात कधी कुमार कधी वृद्ध कधी यती कधी दिगंबर असे अनेक रूपे घेती श्री गुरु. ब्राह्मण एक उत्तम वंशी आपळ राजसुमती राहत पिठापूर ग्रामासी. मनोभावे आराधिसी श्री गुरुसी वर्तता ऐसे एके दिनी आला श्री गुरु अतिथी वेशी. भवती भिक्षाम देही म्हणत विप्रा घरी आले देखा भिक्षा घाली ते नारी दत्तात्रय साक्षात्कारी. प्रसन्न झाले तये वेळी काय हवे माग म्हणती दत्तात्रय म्हणे तेसी माग माते इच्छेसी जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे. बोलली पतिव्रता सुमती स्वामी जे निरोपिले आता जननी नाम मज ठेविता करा निर्धार याच बोला.
व्हावा मज पुत्र ऐसा ज्ञानवंत पुराण पुरुषा, जगत्वंद वंद्या वेद सदृशा, तुम्हा सारखा दातारा. तियेचे बोल ऐकुनी प्रसन्न झाला श्री गुरुदत्त. वर दिदला तियेसी पुत्र होईल तुझे वंशी. पिठापुर ग्रामासी श्री गुरु अवतार घेती. shripad shrivallabh नाम प्रसिद्ध जाण श्री गुरुचे. माता पिता ते सुख देत सोळा वर्षापर्यंत. जाती हिमाचल प्रदेशी द्यावया दर्शन भक्ता ते. वाराणसीत जाऊन गुप्त राहती काही काळ. उद्धरिले अनेक भक्त गोकर्ण क्षेत्रात येऊनी. पुण्य पावन स्थान म्हणून राहिले श्रीपाद गुरु आपण. वर्षे तीन गुप्त रूपे तेथून श्री गिरिजा पर्वता जाती. चारी मास क्रमुनी तेथे निवृत्ती संगमा ते आले. दर्शन देती भक्ता ते पातले तया कुरुवरपुरा. श्रीपाद राहिले कुरुवरपुरी ख्याती राहिली भूमीवरी. प्रगटे महिमा अपरंपारी सांगता विस्तार असे देखा. त्या ग्रामीचा रजक एक नित्य त्रिकाळ येऊनी लोटांगण घालूनी नमन करी अतिविनया. ऐसे वर्तता एके दिनी आला रजक नमस्कारासी. श्रीपाद म्हणती तयासी एकचित्ते परियेसा. श्रीपाद म्हणती रजकासी का नित्य कष्ट तोसी, काय हवे तुझसी सांगा आता मजलागी. म्हणे रजक स्वामी प्रत राजा व्हावे ऐसे वाटत. या जगात सर्व सुखी राजा एकची असे तो. श्रीपाद म्हणती रजकासी प्रसन्न झालो तुझ्या भक्तीसी. पुढील जन्मात निश्चिती राजा होशी म्लेच्छवंशाशी. म्हणती स्वामी तया प्रत मीही पुन्हा अवतरत. दर्शन देईन तुझ प्रती ठेवी विश्वास बोलाचा. ऐसे झाली या अवसरी श्रीपादराय कुरुवापुरी. असता महिमा अपरंपारी असे प्रख्यात परियेस. प्रख्यात असे कुरुवरपुर मनकामना पुरती तेथे. ऐसे परी कित्येक दिवस श्रीपाद होते कुरुवपुरीत. अदृश्य होऊनी तया स्थानी राहिले श्रीपाद निर्गुणी. जन असती भक्त केवळ त्यासी दिसती श्री गुरु निर्मळ. श्री गुरुचरित्र सं
श्री गुरुचरित्र संक्षिप्त कथा येथे सारभूत. shripad shrivallabh समर्थ प्रगटले कुरुवरपुरी जाण. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त नाना प्राकृत कथा संमत सदा पठेत भाविक भक्त. प्रथम अध्याय गोडहा. श्री गुरुदेव दत्त. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त प्रथम अध्याय संपूर्णं. शुभं भवतु. ओम.